ए कपडे वाळू घालायचे, चल. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा, चला पटापट. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या सगळ्यांनी. स्क्रीन डबल टच करून लाईक करा. Hi, hello. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. यूट्यूब फॅमिली, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला लवकर लवकर पटापट.
क्या हुआ?
हुआ सब?
हाँ, काम हो गया, बस चेक कर रहा था.
उसका रिमोट मिला ना?
नहीं, रिमोट नहीं उसका रिमोट मैंने मैनुअली चालू किया था उसको.
हाँ. हॅलो हॅलो, लाईक करा, लाईक, स्क्रीन डबल टच करा मोबाईलची. किसी को साथ में नहीं लाते हो? अकेले ही सब किया?
नहीं, अकेले किए.
चाय बनाओ थोड़ा.
नहीं.
थोड़ा.
नहीं.
पिए चाय?
हाँ, चाय पिया आपने दिया नहीं. नहीं, तो बाकी नहीं.
लाईक करा यूट्यूब फॅमिली, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. हे बघा माझ्या घरापासलं लोकेशन. इकडे गार्डन आहे मस्त, बघा तिकडे गार्डन आहे छान. मस्त वाटलं. घराचं लोकेशन छान आहे ना? मस्त कमेंट करून सांगा. लाईक करा, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा.
मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. ए सीची फिटिंगचं काम चालू आहे घरामध्ये, अजून थोडा पसाराच आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, ए सी फिटिंग चालू आहे रूममध्ये. हे आहे वरचे बेडरूम, हा एक आणि हा एक आहे बघा. बेडची फिटिंग करायची बाकी राहिलेली आहे. माझं नाव देवकन्या आहे, देवकन्या. बघा इकडे मांडणी ठेवली, कारण मांडणी लावायची नाहीये, कारण पूर्ण फर्निचर टाईप आहे किचनला. काम चालू आहे सध्या फिटिंग. आता हे एवढा पसारा आवरायचा इकडला थोडासा मधला ह्या बेडरूम मधला थोडासा ह्या बेडरूम मधला आवरायचा आहे. झाली आता एसीची तर फिटिंग झालेली आहे पूर्ण कंप्लीट. हो, माझं लग्न झालंय. लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करत राहा. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. स्क्रीनला डबल टच करा, स्क्रीन लाईक करा, लाईक. कुलिंग होत आहे.
एक वायर चेंज करना है.
Hi Devkanya, hi hi, hello, hi hello. Like करा, लाईक. स्क्रीनला मोबाईलच्या डबल टच करा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या पटापट. चॅनेल अच्छा बरोबर आहे. आतमध्ये गेलं ना नेटवर्क नाही पकडत, बाहेरच यायला लागतं. आप कहाँ से जी? मैं हूँ नवी मुंबई से. स्क्रीन डबल टच करा मोबाईलची. हाय हॅलो, लाईक करा, लाईक बघा. कमेंटच वाचते, कमेंट वाचले की किती कमेंट वाचायचे सगळ्या तर कमेंट वाचलेत, अजून किती कमेंट राहिलेत. लाईक करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. हे बघा, हे आहे गल्ली इकडची. हे आहे माझं घर, न्यू फिटिंग झालेलं आहे घरामध्ये, सगळं व्यवस्थित फिट केलेलं आहे. दररोज आवाज कमी कर मोबाईलचा.
किचनची लाईट पण बंद आहे. किचनचा पण सेटअप झालाय पूर्ण सगळाच. हे बघा, सर्व झालेलं आहे किचनचं पण सामान ठेवून. बघितलं? इकडे बघा, रोहितचं चालू आहे मेकअप. इकडे कशी झोपलेत आरामात, <laughs> निवांत. उठा सागाबाई, उठा उठा. कमेंट करा कमेंट. मोबाईलची स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. साहेबांचा तर मेकअप चालू आहे. <coughs> मेकअप चालू आहे. लाईक करा लाईक, स्क्रीनला डबल टच करा, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. लय घाण पडले तुझ्या बेडरूम मध्ये.
साफ करशील की मग उद्या?
ए बाबा, नो. तुझं सामान ते काढायला लागल बाहेर सगळं.
कुठलं?
उद्या तुझं ते बेड ते आल्यावर कपाट. लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा, कमेंट करा. कमेंट करता येत नाही का? शिक्षण किती झाले तुमचं सगळ्यांचं कमेंट करून सांगा. कमेंट करत राहा. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा, स्क्रीन दोनदा टच करा. Hi hello, comment please. सगळ्यांनी कमेंट करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. नवीन असाल तर लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे पटापट. सुपर चॅट करा, सुपर चॅट. Hello hi. मोबाईलची स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अनिल पवार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा स्क्रीनला डबल टच करून.
मच्छीवाल्याला किती लाईव्ह आहेत?
<laughs> मच्छी तोडतोय ना तसा, म्हणून त्याची लाईव्ह बघायला लागले तेवढे जण. लाईक करा मोबाईलची स्क्रीन. हो, स्क्रीन डबल टच करा. आम्ही राहतो नवी मुंबईमध्ये. हाय मामी, हाय राहुल, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. काय चाललंय? स्क्रीन डबल टच करा सगळ्यांनी लवकर लवकर. चला लवकर मोबाईलची स्क्रीन दोनदा टच करा. Hi hi, hello hello.
ए, कशाला खोललंस रे? काय करायलास?
नाही, चावी चावी बघायला लागलो, पैसे ठेवले
आ कश कशाची?
आता ड्रावरची चावी लावा लागलं, पैसे ठेवायला लागले.
का बर? त्याच्यात नको ठेवू.
तोपर्यंत राहू दे.
नाही ठेवायचे.
लई छान आहे.
मुंबईमध्ये कुठे आहे? कशाचा ठसका लागायला रे? नवी मुंबईमध्ये आहे, नवी मुंबई. लाईक करा ना, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा, मोबाईलची स्क्रीन डबल टच. चला लवकर लवकर लाईक कमेंट पटापट फास्ट सुपर चाट पण करा मध्ये मध्ये सगळ्यांनी. तेवढे बॉक्स फेकून ये रे ते एसीचे. अरे हा. हो, नवीन घर घेतलं आहे, नवीन घर. याचा रिमोट आणायला लागेल, एसीचा रिमोट.
आण ना मग.
काही नाही मामी, विद्यार्थी घडवण्याचं काम चालू आहे. मी गेल्यावर माझी रिप्लेसमेंट शोधत आहे. आजकाल चालता बोलता लोक जात आहेत. बरोबर आहे. कोण गेलं? स्क्रीन डबल टच करा मोबाईलची, लाईक करा लाईक. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करत राहा. ऋतुजा हाय, हॅलो. ए लावते दरवाजा लावते, त्याचा पण काच टिचल ना ह्याला तर ला लागला. लावते, बंद कर ते, बंद कर.
अरे थांब ना एक मिनिट.
तूच ते काच फोडले तुम्ही दोघांनी मिळून ना ते. अजिबात त्या काचा फिचाला झटू नका. लाईक केलं धन्यवाद आई, अभिनंदन तुझे. तुझ्या ह्या मुलाला बोलव एकदा घरी. हो या या, घर बघायला या सगळ्यांनी. लाईक करा, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. सगळे झोपतील अशीच.
मी मगाशी असंच झोपलो बसून बसून.
मोबाईलची स्क्रीन दोनदा टच करून लाईक करा. यूट्यूब फॅमिली, काय चाललंय सगळ्यांचं? अजिबात काही सांगत नाही. चाय पाणी जेवण झालं का नाही? लवकर लवकर सांगा पटापट, आम्हाला जेवण बनवायचं.
एक शायनिंग बाज मुलगा बघायचा का? हे बघा, बघायचे शायनिंग. <laughs> बस बस बस, केस जातील डोक्याचे. काय फायदा आहे ते तसं हात फिरवून अजून?
सेट नको करायला.
<laughs>
लय नखरे ते पोरगी पाहिजे.
लय नखरे आहेत, लय अंगात एवढे चाळे आहेत ना हिसाबाच्या पलीकडे. हम्म. हो ठीक आहे, चालेल. माझा मर वर्गमित्र आज वारला. परवा मला भेटला. मी त्याला सलाईन लावली आणि आज त्याच्या निधनाची बातमी आली. अरे बापरे, काय झालं होतं? लाईक करा, लाईक, स्क्रीन डबल टच करा मोबाईलची screen. Hi hi, hello hello.
माणूस आहे का गेला?
आहे ना, झालं तुझं एसीचं काम. रिमोट कुठं आहे त्या एसीच्या वरचा?
काय
तो येतो होता तुझ्या पाठीमागं.
त्यांना रिमोट द्या ना एसी चालू करायला. ते रिमोट नाही दिला त्याला. नाही का इथं?
नाही.
नाही इथं आहे बघ. तर ते सेटिंग करल, काय बिघडलं असेल तर त्याचं.
हा.
हो, मी बरी आहे, एकदम मजेत. तुम्ही कशा आहात? लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा. राहुल, कमेंट का बर डिलीट केली? कस कसा बोलतो स्वप्नील तुमच्या बरोबर? हा, मस्त बोलते, एकदम छान. लाईक करा, लाईक, स्क्रीनला डबल टच करा मोबाईलची स्क्रीन. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. चला पटापट लाईव्हला या सगळ्यांनी. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करत राहा लाईव्हला पटापट पटापट. चला लवकर या कमेंट बॉक्समध्ये.
माझ्या मम्मीला एका ब्राह्मणाने सांगितलं, तुझ्या छोट्या मुलाची कुंडली रावणासारखी आहे. <laughs> या एकदा पुण्याला, आमच्या घरी तुमच्या मुलाचं घर आहे. ओके ओके, येते येते, नक्कीच येईल. चला लवकर पटापट लाईक करा, स्क्रीन डबल टच करून. हाय हॅलो, लाईक करा लाईक. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. लाईक करत राहायचं आहे यूट्यूब फॅमिली. स्वागत आहे लाईव्हमध्ये. मोबाईलची स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करायचं आहे. वळण घे की रोहित होता तेव्हा बांधून घ्यायची ना पटकन. गेलं की आता त्यानं. देवाने तुम्हाला हरवलेला मुलगा तुम्हाला दिला आहे. कोणचा माझा मुलगा हरवलेला आहे? लाईक करा, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. काय पण मेसेज टाकते ते येड्यावाने. हाय हॅलो, लाईक लाईक. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. Hi hello, hi hi.
काय चाललंय यूट्यूब फॅमिली? चला लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा सगळ्यांनी. ए ए चिमणे इकडे धर मोबाईल, धर घे, धर ना, तुझाच आहे, धर घेऊन जा, धर बघ, धर. काय म्हणाले?
झोपेत पण अशीच बडबड.
झोपेत नाही बडबड करत मी, असं झोपल्यावर बडबड नाही करत.
काय सांगता येतं माणसाचं एकदा हे झालं.
झोपेत बडबड करत नाही. हॅलो, झोपेत कशी बडबड करत?
अगं ते शिरमा अजून बडबड करतय ते शेजारी.
ते करत असेल, मी करत नाही. ते येडा असेल ते शेजारी. लाईक करा, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा यूट्यूब फॅमिली. हो कामाला गेलते रवींद्र दादा, कामाला जाऊन आले मी. कसे आहेत तुम्ही? मी एकदम मस्त आहे, तुम्ही कसे आहेत? कमेंट करा कमेंट. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. हाय हाय हॅलो हॅलो. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. काय चाललंय सगळ्यांचं? चला लवकर या कमेंट बॉक्समध्ये पटापट. मोबाईलची स्क्रीन दोनदा टच करायची आहे, लाईव्हला लाईक करायचं आहे. चला पटापट. झालेलं आहे आता ए सी फिटिंगचं काम चालू झालेलं आहे, म्हणजे संपलेलं आहे, सकाळपासून चालू आहे, आता कुठं समाप्त झालंय. लाईक करा, लाईक, स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. <laughs> झोपेत बडबड नाही करत ते आमचे भाऊजी बोलतात, काय बडबड करायला लागली झोपेत पण अशीच बडबड करशील. मी बोललो झोपेत कशी बडबड करेल मी, झोपेत कोणी बडबड करतं का?
बाकी का पेमेंट है.
कितना?
बाकी अभी बच गया नौ हज़ार छः सौ पचास.
हम्म
नौ हज़ार छः सौ पचास.
नौ हजार छः सौ पचास.
हाँ, वो जो आपने दिया था वो माइनस कर दो.
अभी आपको कितना देने का है?
अभी नौ हज़ार छः सौ पचास.
कितना होता है पूरा?
टोटल हो रहा है तेरह हज़ार पाँच सौ पचास.
तेरह हजार पाँच सौ पचास.
इसमें तीन हज़ार नौ सौ दिया आपने.
हाँ,
अभी ये बैलेंस है।
नौ हजार छः सौ पचास और देने का है.
ये देखिए, ये इंस्टॉलेशन का दो एसी का चौबीस सौ, जेट सर्विस किया आठ सौ आठ सौ सोलह सौ हुआ, और एक स्टैंड लेके आया आठ सौ पचास, और एक एसी डिसमेंटल किया उसका छः सौ, और ये बाईस फीट ट्वेंटी टू फीट जो है कॉपर पाइप गया इसका, और ये जो है ये जो वाइट वाला टेपिंग किया ना इसका Four hundred, total तेरह हज़ार पाँच सौ पचास, उसमें से तीन हज़ार नौ सौ माइनस हो।
हाँ. हाँ. हम्म हम्म हम्म. ओ. हम्म हम्म. four hundred. तीन हजार नौ सौ माइनस हो गए तो नौ हजार छः सौ पचास है ना?
हम्म।
वो बाकी का ये आप लेके आए थे क्या, ये जो स्टैंड वो?
हाँ स्टैंड वो टाइम पे नौ सौ रुपया दिया था उन्होंने, तो वो अपने तीन पहले दिया था, नौ सौ बाद में दिया, तीन हज़ार नौ सौ टोटल माइनस किया उन्होंने।
वो लेके आए ना? हाँ. बाद में दिया, हाँ. ओके. तेरह हजार नौ सौ पाँच सौ पचास ना?
तीन गया आज।
पूरा दिन गया. कोई तो ला ले, लेके आने का था. हॅलो. तेरा पाचशे पन्नास.
पाँच सौ पचास।
हम्म? ते एसीचं लावलेलं सगळं द्यायचेत. नऊ पहिले तीन दिले होते, नंतर नऊशे दिलेले आणि आता नऊ हजार सहाशे पन्नास द्यायचे. बरोबर आहे? दोन्ही ए सी, हां, दोन्ही ए सी. फिटिंग बिटिंग सगळं, सर्विसिंग विर्विसिंग सब किया ना?
सब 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 टोटल।
हाँ. ओके, चलो.
चालू है,
क्या चालू करके देखा उसने?
चालू ही करके मैं आया था सर, जाके चेक भी करके आ गया।
हाँ.
नाही.
सर जाके चेक करके आ गए.
हम्म।
ये लो, छः सौ.
नौ और ये ऊपर का पचास.
वो रहना.
ले लो, पूरा दिन गया आपका.
ओके, thank you. कुछ रहेगा तो बोलिए फिर.
हाँ ठीक. दादाबाई चला वरी जायचं का? गुड नाईट भाभी, good night, good night, good night. Hi Asur. Like करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. नाही खाऊ, खाल्ला नाही ना वडापाव?
एकच राहिला आता.
खावा का नाही तेवढा? काय ठेवलंय याच्यावर? रशी आहे का ग? रशी बघावी लागेल.
रशी बघायला लागेल ग आपल्याला वरती बांधायला. ते नाडीच ठेवलं ग.
नाडीच आहे की
ते सुद्धा सर.
एक बकेट घे ना.